गोकुळचा दादा आहे. आल्यावर बघा, बुवांचं लक्ष गाण्याकडे कमी आणि खाण्याकडे जास्त आहे. आपण बघा कसा आहे, सड पातळ, मागून फोडून सपाट, जसा काय गोदरेजचा कपाट. बुवा बघा आल्या, बुवा आल्यावर बघा, त्यांचा गाण्यावर लक्ष कमी आहे पण खाण्यावर जास्त आहे. म्हणून त्यांना आज मी अभिषेक बच्चन म्हणणार नाही, मी सांगितलंय त्यांना, शपथ घेतली, म्हणणार नाही. ऐका, गवळण गवळण म्हणणार नाही त्यांना मी काहीतरी, पण ते दुसऱ्या बारी. थांबा जरा. मग गोकुळात याच्या दादागिरीचा जोर आहे, कमी समजू नका याला, हा गोकुळचा अट्टल चोर आहे, असं म्हणायचे, असं लोक म्हणायचे. मग म्हणून म्हणतोय हा, की गोकुळात याच्या दादागिरीचा जोर आहे, कमी समजू नका याला, हा अट्टल चोर आहे. कारण तो हुशार असला, तो हुशार असला. आता बुवांचं नाव तुषार आहे म्हणून मी काही त्यांना बोलत नाही, मी कृष्णाला बोलतोय. राधा म्हणते असं, राधा म्हणते, त्या गवळणी सगळ्या सांगतायत. बक्षीस आलं, घेऊ काय पहिला? पैसा आलेत मग घेतो घेतो. गोकुळात याच्या दादागिरीचा जोर आहे, कमी समजू नका याला, हा अट्टल चोर आहे. कारण तो हुशार असला तरी पक्का हरामखोर आहे. मला माहिती. अशी गवळण म्हणते, गवळण म्हणते. एवढाच व एवढाच काय तो तुम्हाला टोला आहे. आणि बक्षीस Paresh Mane, Arya spare and body garage मालक परेश माने दादांच्या माध्यमातून. दादा तुम्हाला शाहिरी मानाचा मुजरा 100 रुपये. की डाल पर सोने का मोर, सोने का मोर. आता बुवा बघत असतील म्हणून होतोय. ताक झाक ताक करे नीचे का चोर, नीचे का चोर. चाल समजली काय? या आता चला बघू, बघा बघा कशी आहे. बुवांना बोलणार नाही, त्यांच्या घरी तरी जाणार नाही, बाबांना बोलणार नाही, पण चाल जोडीतला हाणून जाणार. कसा तो ऐका. नटखट भारी गवळ्याचा पोर, हा गवळ्याचा पोर. बुवांना राग येईल कारण हो कसं आता माझ्या बरेचसे मित्रांनो, कारण मी अशी गाणी गातो काही काही, मग ते लोक काही काही चिडतात माझ्यावर, म्हणतात बुवा तुम्ही आमच्या जातीवर बोलता, ह्याच्यावर बोलता. आता ह्याच्यात काय मी चुकीचं बोलतोय हो? ह्याच्यात काय चुकीचं आहे? म्हणजे बुवा नाही, बुवा नाही, दुसरं आहेत ते, जाऊ द्या. आता ह्यांना ह्यांना म्हणून ह्यांना राग नको यायला म्हणून पहिलाच सांगून ठेवतो. मग काय म्हणतोय बुवा, लिहू लिहू लिवा लिवा लिवा, मागं बसलेत बुवा, मला माहिती आहे, आता जवळ आलं असतील. असो, ऐका. नटखट भारी हा गवळ्याचा पोर, हा गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर, नटखट भारी गवळ्याचा पोर, हा गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. चोर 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 आहे वर शिर जोर, नंदा तुझा हा नंद किशोर. अरे नटखट भारी गवळ्याचा पोर, गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. नटखट भारी हा गवळ्याचा पोर, गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. चोर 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 शिर जोर जोर जोर, नंदा तुझा हा नंद किशोर. नटखट भारी गवळ्याचा पोर, गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. नटखट भारी गवळ्याचा पोर, गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. जातो गवळणी घरी, हा जातो गवळणी घरी, दही दूध लोण्याची. जातो गवळणी घरी, हा दही दूध लोण्याची. सोडतो हळूच शिंक्याचा दोर, शिंक्याचा दोर, आई बापाच्या जीवाला घोर. नटखट भारी गवळ्याचा पोर, हा गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. सख्खे सौंदर्य घेऊन साडी ठेवली नेऊन, सख्खे सौंदर्य घेऊन साडी ठेवली नेऊन. हा काळा, हा काळा काना राधा चंद्राची कोर, हा काळा काना राधा चंद्राची कोर, चंद्राची कोर, आई बापाच्या जीवाला घोर. नटखट भारी हा गवळ्याचा पोर, हा गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. नटखट भारी गवळ्याचा पोर, गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर.
चुकून पोरीनी कधी, चुकून पोरीनी कधी याची केली मस्करी, जातो पळत बापाला सांगाया घरी, सांगाया घरी. होतो अंकुश दिवाना, होतो दिवाना अंकुश हा पिसाने मोर, एका पिसाने मोर, आई बापाच्या जीवाला घोर घोर. नटखट भारी हा गवळ्याचा पोर, हा गवळ्याचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. जोर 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 शिर जोर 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 नंदा तुझा नंद किशोर.
भारी गवळाचा पोर, हा गवळाचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर. भारी गवळाचा पोर, गवळाचा पोर, आई बापाच्या जीवाला घोर.
बुवा, लावा जोर, लावा जोर. मग पहिल्या बारीत पुन्हा एकदा लोक म्हणतील, बुवा, सचिन बुवा, once more, once more, once more.